हॅलो स्टुडंट्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण MCom first सेमिस्टरच्या सिलेबसबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. कशा प्रकारे आपला सिलेबस असेल, कशा प्रकारे आपली स्कीम असणार, या संपूर्ण गोष्टी आपण या आजच्या क्लासच्या माध्यमातून समजून घेऊ. ओके, सो सर्वांना माहिती आहे, आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी BCom नंतर MComला ॲडमिशन केले. तुमचे कॉलेजेस वेगवेगळे असतील सर्वांचे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना सिलेबस आणि संपूर्ण स्कीम माहिती पण असेल, परंतु ज्यांना माहिती नाही त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्यापैकी समजा इन्फॉर्मेशन देण्याचा मी प्रयत्न करतो. सर्वांना माहिती आहे की जे आता BComला आधीचे संपूर्ण विद्यार्थी होते ते CBCS पॅटर्नमध्ये होते. आता CBCS नंतर परत तुमचा पॅटर्न बदललेला आहे. तुमचा आता जो पॅटर्न असणार आहे एक्झामचा हा असणार आहे NEP. आतापासून NEP म्हणजे या वर्षीपासून संपूर्ण NEPनुसार आपला सिलेबस संपूर्ण गोष्टी या ठिकाणी असणार आहे. मग NEPनुसार आपले सब्जेक्ट कोणते, किती सब्जेक्ट आहेत, कसे आहेत, सिलेबस कसं आहे, वन बाय वन आपण संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. ओके, सुरुवातीला आपण या ठिकाणी बघू की संपूर्ण जे स्कीम आहे आपली, म्हणजे थेरीला किती मार्क्स आणि इंटरनलला आपल्या किती मार्क्स असतील ते आपण सुरुवातीला समजून घेऊ. त्यानंतर वन बाय वन आपण सिलेबसकडे येऊ. तुमच्या स्क्रीनवर या ठिकाणी दिसत असणार तुम्हाला, थोडं झूम करतो, झूम केलं की तुम्हाला दिसेल. एक सेकंद. ओके, बघा, तर टोटल आपल्याला जे सब्जेक्ट आहेत हे या ठिकाणी 5 सब्जेक्ट आपल्याला या ठिकाणी असतील. तुम्हाला दिसत नसेल तर तुमची स्क्रीन तुम्ही झूम करून बघा, म्हणजे तुम्हाला दिसेल ते. तर पहिला सब्जेक्ट आपल्याला MComला या ठिकाणी असणार आहे हा research methodology and IPR, intellectual property rights असं त्याला म्हणतो आपण. हा सब्जेक्ट नॉर्मली संपूर्ण PGवाल्यांना NEP जेव्हापासून अप्लाय झालं तेव्हापासून हा सगळ्यांना कंपल्सरी केलेला आहे. ज्याच्यामध्ये संपूर्ण रिसर्च मेथडॉलॉजी असते, कशा प्रकारे आहे सिलेबस त्याचा आपण लगेच या ठिकाणी समजून घेणार आहोत. पहिला सब्जेक्ट रिसर्च मेथडॉलॉजी. सेकंड आपला सब्जेक्ट असणार आहे MComला फर्स्ट सेमिस्टरला, तो म्हणजे Managerial Economics, ज्याला म्हणतो आपण प्रबंधकीय अर्थशास्त्र. त्यानंतर ॲडव्हान्स कॉस्ट अकाउंटिंग हा सब्जेक्ट आपल्याला या ठिकाणी असणार आहे. कसा असेल, काय असेल, डिटेल सिलेबस आपण या ठिकाणी पाहू. चौथा सब्जेक्ट Service Marketing आपल्याला असणार आहे, सेवा विपणन ज्याला म्हणतो आपण. आणि पाचवा जो सब्जेक्ट असणार आहे हा तुमच्या कॉलेजवर डिपेंड करेल की तुमच्या कॉलेजनं कोणत्या प्रकारे सब्जेक्ट चॉईस केलेला हा त्याच्यावर ठरणार आहे. ओके, कुठं कुठं बँकिंग अँड इन्शुरन्स असतो, कुठं कुठं accounting and for material labour असते, त्यानंतर एखाद्या कॉलेजला ब्रँड मॅनेजमेंट असते, एखाद्या ठिकाणी डायरेक्ट इनडायरेक्ट टॅक्स लॉ असते. तर हा वेगवेगळा हा बदलत राहील. नॉर्मली जास्तीत जास्त कॉलेजेसला बँकिंग, इन्शुरन्स सर्व्हिसेस हा सब्जेक्ट या ठिकाणी निवडला जात असतो. ओके, तर असे आपले 5 सब्जेक्ट आहे. आता या 5 सब्जेक्टचा जो पॅटर्न आहे आपला एक्झाम पॅटर्न तो कसा असणार आहे? थेरी इंटरनल आपल्याला 30 मार्कच्या या ठिकाणी असेल आणि जे थेरीचा जो पेपर येईल तो 70 मार्कचा आपल्याला पेपर असणार आहे. 70पैकी 28 मार्क्स आपल्याला म्हणजे 28 मार्क्स आपल्याला थेरीमध्ये पासिंगसाठी असणं आवश्यक आहे. ओके, आणि इंटरनलमध्ये नॉर्मली सर्व पास होतच असतात. असा आपला हा एक्झामचा पॅटर्न या ठिकाणी असणार आहे. टोटल 100 मार्क्स त्याला असतील. या क्रेडिटशी फार आपल्याला घेणं देणं काही नाही आहे, त्यामुळे हे की आपण समजून घेणार नाही आहोत. ठीक आहे, तर असा हा आपली अशी स्कीम आहे. आता आपण या ठिकाणी बघू की आपला जो सिलेबस आहे तो वन बाय वन एका एका सब्जेक्टनुसार आपण समजून घेऊ. एक सेकंद, दोन्हीही लँग्वेजमध्ये या ठिकाणी सिलेबस आहे तो आपण एक एक करून आता समजून घेणार आहोत. सुरुवातीला बघा, पहिला सब्जेक्ट आहे आपला advance cost accounting. Advance cost accounting याच्यामध्ये युनिट नंबर फर्स्ट आपलं असणार आहे. ॲडव्हान्स कॉस्ट अकाउंटिंग म्हणजे काय, तर तुम्ही म्हणजे मॅक्झिमम पार्ट याच्यामधला BCom second year आणि BCom म्हणजे BCom first year second year फायनलला आपण शिकलेलो आहे, तेच आपल्याला रिपीट आहेत, थोडेसे ॲडव्हान्स आहेत फक्त गोष्टी. ओके, सो सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी आहे कॉस्ट अकाउंटिंग मिनिंग, त्यानंतर त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे वैशिष्ट्ये, त्यानंतर इम्पॉर्टन्स महत्त्व आणि स्कोप. ओके, सो एवढे 4 टॉपिक आपल्याला थेरीमध्ये या ठिकाणी कव्हर करायचे आहेत. त्यानंतर problems on ascertainment of cost per unit and selling price using statement of cost, म्हणजेच थोडक्यात कॉस्ट शीट कशी तयार करतात डिटेल्समध्ये आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे. जास्तीत जास्त फोकस आपल्याला प्रॉब्लेम्सवर करायचा आहे. थेरीवर पण क्वेश्चन येतात, परंतु जास्तीत जास्त आपण जर प्रॉब्लेम सॉल्व्ह केले तर आपल्याला आउट ऑफ मार्क्स त्या ठिकाणी मिळू शकतात. आपण आरामात पासिंग पुरतं त्या ठिकाणी लिहू शकतो. ठीक आहे, <clears throat> so सुरुवातीला आपण कशावर कोणते एक्झाम्पल या ठिकाणी तयार करायचे आहेत तर कॉस्ट शीट. फक्त BComला तुम्ही जे कॉस्ट शीट शिकले त्याच्यापेक्षा थोडीशी ॲडव्हान्स असते. त्यानंतर वेगवेगळे त्याच्यामध्ये थोडेसे टाईप्स जे आहेत त्या ठिकाणी वाढवले जात असतात. ओव्हरऑल लेवल जे आहे थोडीशी हार्ड असते, परंतु जो पॅटर्न आहे किंवा जे संपूर्ण आता सगळे जे शब्द आहेत, जे ओव्हरहेड्स असतात वेगवेगळे, म्हणजे फॅक्टरी ओव्हरहेडमध्ये काय येते, ऑफिस ओव्हरहेडमध्ये काय येते, त्यानंतर 3 प्रकारचे जे स्टॉक आहेत ओपनिंग आणि क्लोजिंग, तर त्याचं आपण काय करतो हे जवळपास सगळ्यांना माहितीच आहे. तर ते संपूर्ण जो त्याचं जे संपूर्ण प्रोसिजर आहे तेच आहे, परंतु थोडीशी ॲडव्हान्स लेवल त्या ठिकाणी असणार आहे. सो पहिलं युनिट आपलं कॉस्ट संबंधी असणार आहे, कॉस्ट शीट संबंधी. त्यानंतर सेकंड युनिटमध्ये आपल्याला असणार आहे एकदम सोपी आणि इझी असणार आहे, ते म्हणजे काय reconciliation of statement of cost and financial account.
म्हणजेच रिकन्सिलिएशन स्टेटमेंट आपण BCom पाचव्या सेमला असताना आपल्याला होतं रिकन्सिलिएशन स्टेटमेंट. आपण काय करत जाऊ, जो डिफरन्स पडत असते as per profit as per financial account आणि profit as per cost account, त्याच्यामध्ये जो डिफरन्स पडते तो डिफरन्स का पडते त्याच्या मागचे कारण आपण त्या ठिकाणी शोधतो आणि त्याच्यासाठी काही गोष्टी त्याच्यामध्ये प्लस करतो आणि काही गोष्टी मायनस करत असतो. सो तेच रिकन्सिलिएशन स्टेटमेंट या ठिकाणी आहे. तुम्ही BComचं जरी करून ठेवलं तरी आरामात तुम्हाला त्याच प्रकारचं किंवा त्याच स्वरूपाचं तुमच्या या BCom first सेमच्या पेपरमध्ये येणार आहे. सो हे एकदम इझी असणारे युनिट आहे संपूर्ण पाचही युनिटमध्ये. त्यानंतर नेक्स्ट आहे जे आपल्या BComमध्ये नव्हतं ते म्हणजे काय, युनिट नंबर 3. युनिट नंबर 3 कोणता आहे? मशीन our rate. बरोबर, मशीन our rate म्हणजे एखाद्या समजा बिझनेसमध्ये एखादी मशीन आपण ऑपरेट करतो, यूज केली जात असते, त्या मशीनला कशा प्रकारे कॉस्ट लागत असतो, एका तासाचा त्या मशीनला कसा रेट लागेल, ते संपूर्ण कॅल्क्युलेट करत असतात. त्याचे प्रोफार्मे असतात, फॉर्मॅट असतात, वेगवेगळे फॉर्म्युले असतात. तर त्या फॉर्म्युलेमध्ये संपूर्ण गोष्टी केल्या आपण तर आपल्याला त्याचा आन्सर काढता येत असते. आपण व्यवस्थितपणे शिकायचं आहे. आपण प्रयत्न करू की संपूर्ण ऑनलाईन माध्यमातून या यूट्यूबच्या माध्यमातून वन बाय वन संपूर्ण सिलेबस जो आहे तो एक एक युनिट करून समजून घेणार आहोत, जेणेकरून आपण पासिंगपर्यंत मार्क्स त्या ठिकाणी घेऊ शकू. Okay, next operating cost accounts, याला ट्रान्सपोर्ट सर्व्हिस आपल्याला या ठिकाणी असते. आता हे जे ऑपरेटिंग कॉस्ट अकाउंट आहे ना, हे वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचं असते. त्याच्यामध्ये आपल्याला एकच आहे स्पेसिफिक MComला, ते म्हणजे काय, ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेसचं ऑपरेटिंग कॉस्ट अकाउंट. म्हणजे ट्रान्सपोर्ट म्हणजे काय, जे वाहतूक केली जात असते, जसं ट्रॅव्हलिंगचा एखादा बिझनेस असते, एखाद्याचा ट्रकचा एखाद्याचा बिझनेस असते, तर त्या पर पॅसेंजर पर किलोमीटर काय कशा प्रकारे त्याला कॉस्ट लागणार आहे त्या एखाद्या व्हेकलला, तर ते शोधून काढत असतं त्याच्यामध्ये. याचा पण प्रोफार्मा आहे, एक प्रोसिजर आहे, त्याच्यानुसार केले की आन्सर काढता येते. ओके, त्यानंतर युनिट नंबर 4. युनिट नंबर 4मध्ये काय पहा अकाउंटमध्ये, युनिट नंबर 4मध्ये आहे आपल्याला कॉन्ट्रॅक्ट अकाउंटिंग. हे काही आपल्या BComच्या सिलेबसमध्ये नव्हतं, ठीक आहे, परंतु आता आपल्याला शिकायचं आहे कॉन्ट्रॅक्ट अकाउंटिंग. इझी आहे, फार कठीण नाही आहे, जर आपण थोडंसं शिकलो तर आपल्याला त्या ठिकाणी येऊन जाईल. किंवा माझं एक तुम्हाला सजेशन आहे, ज्यांना समजा अजिबात काही समजत नसेल तर यूट्यूबवर या संपूर्ण टॉपिकचे हजारो व्हिडिओज आहेत. तुम्ही जर त्या ठिकाणी त्या सर्च बॉक्समध्ये जर गेले आपल्या यूट्यूबच्या आणि त्या ठिकाणी जर सिलेबसचे एक एक टॉपिक जर टाकला तर अनेक सारे व्हिडिओज आहेत, तुम्ही ते पण ऐकून कवर संपूर्ण गोष्टी करू शकता. आपण पण म्हणजे मी पण आपल्या चॅनलवर वन बाय वन संपूर्ण समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर आहे प्रोसेस कॉस्टिंग. सेम तुम्ही BComला असताना या ठिकाणी शिकलेले आहात process costing, process first account, process second account, process final account, त्याच्यामध्ये स्क्रॅपचं ट्रीटमेंट कशी करतात, त्यानंतर सेल ऑफ स्क्रॅप, संपूर्ण तेच या ठिकाणी थोडीशी ॲडव्हान्स तिची लेवल असणार आहे, बाकी प्रोसिजर मात्र सेम असेल. चौथं युनिट. त्यानंतर युनिट नंबर 5 कॉस्ट ऑडिट. आता या कॉस्ट ऑडिटमध्ये काय असणार आहे, तर या ठिकाणी cost audit concept, advantages, scope, kinds of audit, त्यानंतर डिस्टिंक्शन फ्रॉम फायनान्शियल ऑडिट, त्यानंतर कॉस्ट ऑडिट प्रोसिजर, प्रोग्राम आणि रिपोर्ट. म्हणजे हे जे पाचवं युनिट आहे याच्यामध्ये जवळपास काय असणार आहे, थेरॉटिकल टॉपिक आपल्याला मॅक्झिमम असणार आहे. सो संपूर्ण हे पण आपण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी समजून घेणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर दुसरा सब्जेक्ट बघा, banking and insurance system service, banking and insurance service, जो मॅक्झिमम तुम्ही BComला असताना शिकलेल्या, बरोबर ना? BComला असताना तुम्ही काय केलेले, शिकलेला हा तो टॉपिक. आपल्याला सब्जेक्ट होता एक इंडियन इन्शुरन्स सिस्टीम आणि एक होता आपल्याला इंडियन बँकिंग सिस्टीम. सो तोच हा सब्जेक्ट या ठिकाणी आहे. थोडंसं टॉपिक याच्यामध्ये वाढलेले आहेत, परंतु मॅक्झिमम आपण तुम्ही ते जरी नोट्स वापरल्या तर खूप सारं नॉलेज तुम्हाला त्याच्या माध्यमातून भेटू शकेल. ओके, सो बघा याच्यामध्ये काय काय कोणते कोणते टॉपिक आहेत बघू आपण. याच्यामध्ये आहे पहिले कमर्शियल बँक्स, ज्या कमर्शियल बँक्स आहेत, ओके, तर त्या बँकेचं संपूर्ण फंक्शन, क्रेडिट क्रिएशन, नॅशनलायझेशन म्हणजे त्याचे कार्य, पतनिर्मिती, बँकाचे राष्ट्रीयकरण, त्यानंतर मोबिलायझेशन ऑफ रिसोर्सेस, साधनांची उभारणी, त्यानंतर ट्रेंड्स इन लोन्स, त्यानंतर NPA म्हणजे याला अनुत्पादक माल म्हणतो, नॉन परफॉर्मिंग असेट असं आपण त्याला म्हणतो, त्यानंतर कम्प्युटरायझेशन, त्यानंतर ई बँकिंग, ATM आणि ATM and impact म्हणजे संगणीकरण, ई बँकिंग, ATM व परिणाम. म्हणजे ओव्हरऑल जर आपण पाहिलं तर एकदम इझी असणार हे युनिट आपल्याला या ठिकाणी असेल. त्यानंतर युनिट नंबर सेकंडमध्ये RBI, RBIबद्दल डिटेल्स माहिती असेल. RBIचे कोणते कोणते टॉपिक आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत, तर function and instrument of credit control, कार्य व पतनियंत्रणाची साधने, त्यानंतर मॉनिटरी पॉलिसी, चलनविषयक धोरण त्याचं RBI and banking insurance, reserve bank and banking विमा क्षेत्र, त्यानंतर रोल इन इकॉनॉमिक्स डेव्हलपमेंट म्हणजेच आर्थिक विकासातील RBIची भूमिका. एवढे टॉपिक आपल्याला RBI संबंधी कव्हर करायचे आहेत, व्यवस्थित वाचून ठेवायचे आहेत. युनिट नंबर 3मध्ये असणार आहे nature and scope of insurance, म्हणजेच विम्याची व्याप्ती आणि त्याचं स्वरूप आपल्याला या ठिकाणी पाहिजे. त्यानंतर परत त्या काय काय असणार आहे याच्यामध्ये इन्शुरन्समध्ये, नीड, इम्पॉर्टन्स आणि प्रिन्सिपल म्हणजे विम्याची गरज, विम्याचे महत्त्व आणि विम्याचे तत्व. त्यानंतर insurance as social and business security tools म्हणजे सामाजिक व व्यावसायिक सुरक्षा साधन म्हणून विमा, याच्याबद्दल संपूर्ण माहिती. त्यानंतर पॉलिसी अँड क्लेम्स प्रोसिजर, विमा पॉलिसी आणि दाव्याची प्रक्रिया. एखादं जर समजा आपल्याला आपण क्लेम केलं म्हणजे एखादा दावा आपल्याला प्रस्तुत करायचा, सादर करायचा, त्याची काय प्रक्रिया असणार आहे त्या ठिकाणी आहे. त्यानंतर विमा क्षेत्राचे खाजगी प्रायव्हेटायझेशन ऑफ इन्शुरन्स या ठिकाणी असणार आहेत. असे 4 टॉपिक आपल्याला या ठिकाणी तिसऱ्या युनिटमध्ये कव्हर करायचे आहेत, ज्याला आपण म्हणू nature and scope of insurance, म्हणजे इन्शुरन्सचा तो संपूर्ण सब्जेक्ट या ठिकाणी आहे. इथं तुम्हाला BComच्या 5व्या आणि 6व्या सेमिस्टरचा जो इन्शुरन्स होता आपल्याला इंडियन इन्शुरन्स सिस्टीम, तो त्या ठिकाणी हेल्प तुम्हाला करेल. त्यानंतर काइंड्स ऑफ इन्शुरन्स, विम्याचे प्रकार या ठिकाणी आहेत. लाईफ, फायर आणि मरीन, जीवन विमा, अग्निविमा आणि सागरी विमा याचे संपूर्ण डिटेल्समध्ये प्रकार. त्यानंतर क्रॉप आणि लाईव्हस्टॉक म्हणजे पीक आणि पशुधन विमा, लाईव्हस्टॉक म्हणजे पशुधन, गुराढोरांचा जो विमा काढला जात असते तो. ओके, पिकाचा विमा म्हणजे क्रॉप विमा, याच्याबद्दल सविस्तर माहिती. त्यानंतर मोटर पर्सनल ॲक्सिडेंट, वाहन वैयक्तिक अपघात विमा. त्यानंतर sickness liability over liability cover, आजारपण म्हणजे दायित्व विमा. हे या चौथ्या युनिटमध्ये आपल्याला या ठिकाणी कव्हर करायचं आहे. नेक्स्ट आहे युनिट नंबर 5. युनिट नंबर 5मध्ये काय आहे बघा. युनिट 5मध्ये असणारे आपल्याला लेजिस्लेटिव्ह अँड डेव्हलपमेंट म्हणजे जीवन व सामान्य विम्याचे फायदे, जीवन आणि सामान्य विम्याचे फायदे. त्यानंतर contribution of LIC and general insurance, LIC व सामान्य विम्याचे योगदान काय आहे त्याचं संपूर्ण. त्यानंतर IRDA, IDBI, ICICI role and functions म्हणजे या तीनही बँकांचे रोल आणि फंक्शन्स आपल्याला पाहिजे. त्यानंतर SWOT analysis of LIC and general insurance, LIC आणि सामान्य विम्याचे स्वॉक विश्लेषण आपल्याला या ठिकाणी पाहिजे. असे आपले 5 युनिट असणार आहेत इंडियन बँकिंग सर्व्हिसेसचे या सब्जेक्टचे. त्यानंतर पुढचा सब्जेक्ट Service Marketing हा आपल्याला नवीन असणार आहे यावेळेस, याचं की आपण फार अभ्यास तुम्ही केलेला नसेल, हा पूर्णपणे नवीन असणार आहे. सो याच्याकडे थोडंसं आपण लक्ष ठेवायचं. याच्यामध्ये काय Service Marketing म्हणजे सेवा विपणन, याच्यामध्ये सेवांचा स्वभाव आणि प्रकार, nature and types of services, किती प्रकारच्या सेवा आहेत, कशा आहेत, त्याचा स्वरूप कसं आहे, अशा प्रकारे. Difference between goods and service marketing, वस्तू आणि सेवांच्या विपणनातील फरक आपल्याला माहीत पाहिजे. वस्तू आणि सेवा यांचं जे विपणन आहे, मार्केटिंग चालत असते, त्याच्यामध्ये कशा प्रकारे डिफरन्स आहे. त्यानंतर सेवा विपणन त्रिकोण, जो सर्व्हिस मार्केटिंगचा ट्रँगल आहे तो ट्रँगल कसा असते, काय काय त्याच्यामध्ये येते आपल्याला तयार करून ठेवायचं आहे. मायक्रो अँड मॅक्रो एन्व्हायरमेंट, सूक्ष्म आणि स्थूल पर्यावरण पहिल्या युनिटमध्ये आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर युनिट नंबर सेकंड, युनिट नंबर सेकंडमध्ये असेल Service Marketing प्रोसेस म्हणजे सेवा विपणनाची संपूर्ण प्रक्रिया या ठिकाणी आपल्याला असणार आहे. याच्यामध्ये सेगमेंटेशन, त्यानंतर टार्गेटिंग, त्यानंतर पोझिशनायझिंग म्हणजेच विभागणी, लक्ष्यीकरण आणि स्थान नियोजन संपूर्ण सर्व्हिस मार्केटिंगच्या याच्यासाठी असणार आहे. त्यानंतर marketing mix, pricing and service म्हणजेच विपणन मिश्रण, सेवाचे मूल्य निर्धारण या ठिकाणी असणार, जे 4 P's वगैरे ते आहेत, 7 P's, 4 P's ते या ठिकाणी असेल. त्यानंतर प्रमोशन अँड डिस्ट्रीब्युशन, जाहिरात, जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती, वितरणाबद्दल सविस्तर माहिती. त्यानंतर मॅचिंग डिमांड अँड सप्लाय, मागणी आणि पुरवठा यांचे संतुलन असं आहे तिसऱ्या सेकंड युनिटमध्ये या ठिकाणी असेल. थर्ड युनिट आपलं काय असणार आहे बघा. थर्ड युनिट असेल आपलं ॲप्लिकेशन्स म्हणजेच फायनान्शियल सर्व्हिसेस, हॉस्पिटल म्हणजे ह्या वित्तीय सेवा, रुग्णालय सेवा, त्यानंतर पर्यटन सेवा म्हणजे टुरिझम म्हणतो आपण त्याला, एज्युकेशनल सेवा, हे संपूर्ण या ठिकाणी तिसऱ्या युनिट्समध्ये आपल्याला या ठिकाणी असेल. त्यानंतर नेक्स्ट पुढचं युनिट आपलं असणार आहे, थोडं स्पीडनं घेतोय कारण व्हिडिओ जास्त नको. युनिट नंबर 4, चौथ्या युनिटमध्ये काय बघा, फोर्थ युनिटमध्ये आपल्याला दिलेलं आहे कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट, म्हणजे मिनिंग, नेचर अँड स्कोप, अर्थ, स्वरूप आणि त्याची व्याप्ती. कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे, तर आपण या ठिकाणी तो अभ्यास करताना तुमच्या लक्षात येईलच. त्यानंतर टाईप्स ऑफ रिलेशनल एक्सचेंजेस, नातेसंबंधाचे प्रकार. त्यानंतर ॲट्रिब्यूट्स अँड डिटर्मिनंट्स, गुणधर्म आणि त्याचे निर्धारक. त्यानंतर reasons for relationship marketing, relationship मार्केटिंगचे कारणे. ओके, हे टॉपिक आपल्याला असणार चौथ्या फोर्थ युनिटमध्ये. त्यानंतर लास्ट फिफ्थ नंबरचे युनिट आपलं कोणतं असणार आहे, डेव्हलपमेंट अँड मॅनेजिंग रिलेशनशिप. याच्यामध्ये कस्टमर एक्सेप्टेशन्स अँड परसेप्शन, ग्राहकांची अपेक्षा आणि धारणा. त्यानंतर रिलेशनशिप स्ट्रॅटेजीज, नातेसंबंधाचे संपूर्ण धोरणे. त्यानंतर इम्प्लिमेंटिंग CRM, CRMची अंमलबजावणी. त्यानंतर सामाजिक जबाबदारी आणि CRM. अशा प्रकारे 5 नंबरच्या युनिट्समध्ये आपल्याला टॉपिक असतील ज्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर आहे unit number 4, research methodology and intellectual property rights. संशोधनाचा संपूर्ण हा सब्जेक्ट अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांना MCom नंतर संशोधनकडे जायचं म्हणजे रिसर्चकडे जायचं म्हणजे PhD करायचं आहे, त्यांच्यासाठी हा सब्जेक्ट अत्यंत महत्त्वाचा आहे. काय याच्यामध्ये, तर पहिल्यामध्ये संपूर्ण रिसर्च मेथडॉलॉजी संबंधी डिटेल्स आपल्याला इन्फॉर्मेशन दिली, ज्याच्यामध्ये मिनिंग, ऑब्जेक्टिव्ज, टाईप्स, त्यानंतर ॲप्रोप्रिएचेस, त्यानंतर सिग्निफिकन्स म्हणजेच संशोधनाचा अर्थ, त्याचे उद्दिष्ट, त्याचे प्रकार, दृष्टिकोन आणि महत्त्व या ठिकाणी पाहिजे. त्यानंतर संशोधन पद्धतीविरुद्ध रिसर्च मेथडॉलॉजी वर्सेस मेथडॉलॉजी म्हणजे संशोधन पद्धती आणि पद्धतीचं शास्त्र याच्यामध्ये काय, कशा प्रकारे विरोधाभास आहे या ठिकाणी पाहायचं आहे. त्यानंतर संशोधन प्रक्रिया, चांगल्या संशोधनाचे निकष, भारतातील अडचणी, डेफिनेशन रिसर्च प्रॉब्लेम, संशोधन समस्या निश्चित करणे आणि लिटरेचर रिव्ह्यू, साहित्यातील आढावा. आता हे जेव्हा ओव्हरलुक आपण करून राहिलो, जेव्हा हे डिटेल्समध्ये शिकू तेव्हा संपूर्ण मग आपल्याला समजून जाईल की कशाला संशोधन म्हणायचं, साहित्यातील आढावा कसा असते, त्यानंतर संशोधनाची समस्या कशी शोधून काढत असतात, ती कशी निश्चित होत असते, हे सगळं त्याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे. ठीक आहे, हे पण मी तुम्हाला वन बाय वन समजून सांगेल. युनिट नंबर सेकंड युनिटमध्ये काय आहे बघा, सेकंड युनिटमध्ये आपल्याला आहे Meaning, needs, features, concept, type, संशोधनाची संपूर्ण अर्थ, त्याची गरज, त्याची वैशिष्ट्य आणि प्रकार. एक्सपेरिमेंटल डिझाईन, केस स्टडी, प्रयोगात्मक रचना आणि प्रकरण अभ्यास. त्यानंतर व्हेरिएबल्स, क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह डेव्हलपमेंट, इंडिपेंडंट म्हणजे गुणात्मक, परिणामात्मक, अवलंबित आणि स्वावलंबी स्वरूपाचे संपूर्ण जे चल आहेत कशाला म्हणतो ते अभ्यास केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही, समजून घेऊ आपण डिटेल्समध्ये, ते हे टॉपिक याच्यामध्ये असतील. युनिट नंबर 3 मध्ये आपल्याला या ठिकाणी असणार सॅम्पलिंग अँड मेजरमेंट म्हणजेच काय, नमुना निवड करणे, असं आपल्याला या ठिकाणी असणार आहे तिसऱ्या युनिटमध्ये. याच्यामध्ये नमुना डिझायनिंग, प्रकार, चुका, जनगणना विरुद्ध नमुना सर्वेक्षण, त्यानंतर मोजमाप आणि स्केलिंग तंत्र, मोजमाप पट्टे चुका, म्हणजे मेजरमेंट अँड स्केलिंग टेक्निक्स आणि स्केल, हे संपूर्ण रिसर्च संबंधी संपूर्ण ह्या कन्सेप्ट आहेत, सगळे वेगवेगळे मिनिंग्स आहेत, तर ते आपण वन बाय वन समजून घेऊ. युनिट नंबर 4मध्ये असणाऱ्या हायपोथेसिस टेस्टिंग, म्हणजे गृहीत कृत्याची पडताळणी असं म्हणतो आपण. कशा प्रकारे गृहीत कृत्य ठरत असते, त्याचे प्रकार कोणते, त्याची पडताळणी कशी केली जाते, संपूर्ण त्याच्या ज्या टेस्ट आहेत त्या कशा प्रकारे टेस्ट आहेत, हे आपण या चौथ्या युनिटमध्ये पाहायचं. याच्यामध्ये पहा, गृहीतक परीक्षण, संकल्पना, पद्धत, सरासरी प्रमाण, विचलनावर चाचण्या. त्यानंतर काय स्क्वेअर टेस्ट आहे, काय स्क्वेअर टेस्ट आपण म्हणतो आपण, कशी असते, संशोधनामध्ये तिचं इम्प्लिमेंटेशन कसं केलं जात असते आपण या ठिकाणी समजून घेऊ. त्यानंतर इंटरप्रिटेशन्स अँड IPR म्हणजेच काय, तर इंटरप्रिटेशन म्हणजे संपूर्ण आपण केलेल्या सगळ्या गोष्टी आहेत त्या दाखवणे, चांगल्या प्रमाणे व्यक्त करणे आणि त्याचा अहवाल, रिपोर्ट रायटिंग करणे, त्याचं लिखाण करणे. त्यानंतर बौद्धिक संपदा म्हणजे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणतो आपण, त्याची संपूर्ण संकल्पना, कायदे, पेटंट म्हणजे काय, ट्रेडमार्क म्हणजे काय, कॉपीराईट कशाला म्हणतात, भौगोलिक संकेत, डिझायनिंग म्हणजेच जे आपण GI म्हणतो, आणि वनस्पती जाती, प्लांट व्हेरायटीज, ह्या संपूर्ण गोष्टी या पाचव्या युनिटमध्ये असणार आहेत. आपल्याला संशोधनाचा जो सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये हा कंपल्सरी सब्जेक्ट आहे. MA वाल्यांना पण आहे, त्यानंतर MSc वाल्यांना पण आहे, MA history असेल, पॉलिटिकल असेल, इकॉनॉमिक्स कोणती असेल, PG म्हटलं की हा सब्जेक्ट त्या ठिकाणी सर्वांना आपल्या विद्यापीठाने कंपल्सरी केलेला आहे, अमरावती विद्यापीठाने. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे 5 नंबरचा सब्जेक्ट आपला शेवटचा, Managerial Economics. याच्यामध्ये अर्थशास्त्र हा सब्जेक्ट आहे आपला. याच्यामध्ये व्यवस्थापकीय अर्थशास्त्र म्हणजे काय, BCom second सेमला होतं आपल्याला ते. त्यानंतर अर्थशास्त्रीय व व्यवस्थापकीय सिद्धांत, इकॉनॉमिक वर्सेस मॅनेजरियल थिअरी, बरोबर, म्हणजे अर्थशास्त्र आणि व्यवस्थापन याच्यामध्ये काय डिफरन्स आहे. त्याच्यानंतर आहे व्यवस्थापकीय अर्थशास्त्रज्ञांची भूमिका, रोल ऑफ मॅनेजरियल इकॉनॉमिक्स, जे प्रबंधकीय अर्थशास्त्रज्ञ त्यांची नेमकी काय भूमिका आहे, ते काय काम करतात या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यानंतर युनिट नंबर सेकंडमध्ये काय दिलं, सेकंड युनिटमध्ये आहे fundamental principle and demand analysis. याच्यामध्ये आपल्याला असणार आहे अपॉर्च्युनिटी कॉस्ट, त्यानंतर इक्विमॅनेजरियल प्रिन्सिपल्स म्हणजे संधी खर्च सममर्यादित तत्व, हो ना, ते अभ्यास केल्यावर आपल्याला समजतील संपूर्ण गोष्टी. त्यानंतर demand analysis, law of demand, elasticity, price, income आणि क्रॉस म्हणजे मागणीचं विश्लेषण, मागणीचा सिद्धांत आपण शिकलेलाच तुम्ही. त्यानंतर इलॅस्टिसिटी ज्याला लवचिकता असं म्हणतो आपण, किंमत लवचिकता कशाला, उत्पन्न लवचिकता कशाला म्हणतात. त्यानंतर तिरकस लवचिकता, क्रॉस म्हणजे काय तिरकस असते ते लवचिकता, तर ते संपूर्ण या ठिकाणी आहे. त्यानंतर ग्राहक निवड सिद्धांत ज्याच्यामध्ये कन्झ्युमर चॉईस थिअरी आहे, इनडिफरन्स कर्व आहे. त्यानंतर डिमांड एस्टिमेशन अँड फॉरकास्टिंग, मागणीचा अंदाज आणि मागणीचं पूर्वानुमान, फार कठीण नाही, थोडासा अभ्यास केला की आपल्या लक्षात येऊन जाईल.
त्यानंतर प्रोडक्शन थेरी म्हणजे उत्पादनासंबंध संपूर्ण सिद्धांत याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये प्रोडक्शन फंक्शन, त्यानंतर लॉ ऑफ व्हेरिएबल प्रपोर्शन्स, उत्पादन कार्य परिवर्तनीय प्रमाणांचे नियम, त्यानंतर economies and diseconomies of scale, प्रमाणातील अर्थ आणि गैरअर्थ, त्यानंतर short and long run of functions, अल्प आणि दीर्घकालीन खर्च, त्यानंतर लॉ ऑफ सप्लाय, पुरवठ्याचा नियम. हा सोपी आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीत पण असेल. ठीक आहे. त्यानंतर युनिट नंबर 4, युनिट नंबर 4मध्ये काय तर प्राइस डिटर्मिनेशन, किमतीचे निर्धारण. याच्यामध्ये काय असणार आहे? बाजार संरचना म्हणजे परिपूर्ण म्हणजे परफेक्ट कॉम्पिटिशन, पूर्ण स्पर्धा आपल्याला माहिती आहे, एकाधिकार मक्तेदारी आपल्याला माहिती आहे, अल्पाधिकार, एकाधिकारवादी स्पर्धा, ते सगळे डिटेल्स या ठिकाणी प्रकार आहेत. ते तुम्ही बीकॉमला जे होते ते त्या ठिकाणी आहेत. अल्प व दीर्घ कालावधीतील किंमत निर्धारण, price determination in long and short term, म्हणजे अल्प कालावधीत कोणती किंमत ठरते आणि कशी ठरते, दीर्घ कालावधीत कोणती आणि कशी ठरत असते. ओके. त्यानंतर प्राइस डिस्क्रिमिनेशन म्हणजेच किंमत भेदभाव, डिटेल्स कशा प्रकारे किमतीमध्ये भेदभाव केला जात असतो, कोणत्या प्रकारच्या बाजारपेठेमध्ये तो भेदभाव होत असतो, डिटेल्स दिलेला आहे. आणि unit number 5 business cycles and inflation, बरोबर ना. तर काय म्हणणं आहे याचं, nature and phases of business cycles, व्यापार चक्राचे स्वरूप आणि टप्पे, कशा प्रकारे तिथे संपूर्ण व्यापार चक्र सुरू राहत असते. त्यानंतर थिअरीज ऑफ बिझनेस सायकल्स, व्यापार चक्राचे सिद्धांत या ठिकाणी आहेत, वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी वेगवेगळे सिद्धांत मांडलेले आहेत, ते पण आपण वेळ भेटला ते समजून घेणारच आहोत. ठीक आहे. त्यानंतर आहे fiscal and monetary policies for fluctuations, म्हणजे चढ उतारांसाठी राजकोषीय आणि चलनविषयक धोरणे, RBIच्या थ्रू संपूर्ण गोष्टी ज्या कव्हर केल्या जातात, कशावर, जेव्हा काय होतं चढ उतार होत असते किंवा इन्फ्लॅशन डिफ्लॅशन होत असते, तेव्हा ते संपूर्ण RBI कशा प्रकारे कव्हर करते त्या ठिकाणी दिलेलं आहे. इन्फ्लॅशन म्हणजे काय, कॉजेस आणि इफेक्ट, त्याचे कारणे परिणाम या ठिकाणी आपल्याला पाहायचे आहेत. आणि ओके, सो अशा प्रकारे आपले 5 सब्जेक्ट आहे, 5 सब्जेक्टचा हा संपूर्ण सिलेबस या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेला आहे. ज्यांना PDFमध्ये सिलेबस पाहिजे असेल त्यांनी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलची एक लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तिथं मी ज्या ज्या PDFच्या स्वरूपात तुम्हाला शिकवतो त्या संपूर्ण PDFच्या नोट्स तुम्हाला त्या चॅनलवर मी पाठवेल आणि तुम्हाला थोडंसं अभ्यास करताना त्याची हेल्प होणार आहे. सो आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेला जो सिलेबस आहे तो तुम्हाला समजला असेल. आपण वन बाय वन एक एक विषय एक एक टॉपिक या ठिकाणी या YT या यूट्यूबच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. सो चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा अशी माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे आणि नोटिफिकेशन पण सोबत ऑन करा, जेणेकरून जेव्हा मी ऑनलाईन घेईल किंवा अपलोड करेल एखादा व्हिडिओ तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही जॉईन असाल. ओके, सो आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला बऱ्यापैकी समजली असेल असं मी गृहीत धरतो. भेटू आता आपण पुढच्या क्लासमध्ये, तोपर्यंत thank you so much.